नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत कांद्यापासून आणि एकदम झटपट अशी तयार होणारी आपण कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे सर्वात आधी मी कांदे घेतले. कांदे आपल्याला असे बारीक बारीक घ्यायचे. तर आपण कांद्याची भाजी वेगळी भाजी बनवतो आहे, तर त्यासाठी इथं छोटे छोटे कांदे घ्यायचे. तर हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे. तर कांदे आपल्याला असं आपण जसं वांग्याला कट करतो ना, वांग्याप्रमाणे मधोमध चार भाग करायचे. हे पूर्णपणे आपल्याला सोलून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण कट नाही करायचे आपल्याला कांदा, ह्या पद्धतीने हे पहा असा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त पण आपल्याला पूर्ण हे नाही करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे उकडून घ्यायचे कांदे. तर सर्व कांदे याच पद्धतीने आपल्याला कट करायचे. तर या पद्धतीने कट झाल्याच्यानंतर आपल्याला वाफळून घ्यायचे. तर मी एका चाळणीमध्ये वाफळून घेते. आपण जसं वड्या वाफळतो ना त्याप्रमाणे झाकण ठेवून आपल्याला वाफळून घ्यायचे. तर गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे कढईमध्ये थोडंसं. त्यानंतर आपल्याला चाळणी याच्यावर ठेवून वाफळून घ्यायचे. एक पाच दहा मिनटं आपल्याला वाफळून घ्यायचे. कांदे उकडतात तोपर्यंत आपण वाटण करून घेऊ. वाटणासाठी मी ते एक टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर घेतली थोडीशी, अद्रक आणि लसूण घेतलं आहे. त्याचं आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. तर वाटण झाल्याच्यानंतर आपण मी इथे एक कांदा घेतला आहे, तो बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला फोडणीसाठी कांदा टाकायचा आहे, त्यासाठी आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे एकच कांदा घेतला आहे, त्याचा आपण एकदम बारीक कट करायचा आहे. तर इथे कांदे उकडून झालेत आपले या पद्धतीने. त्यानंतर आता आपण फोडणी देऊन घ्यायची. फोडणी देण्यासाठी मी गॅसवर कढई तापवायला ठेवली. त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच दोन पळी तेल टाकते. त्यानंतर तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यात मी खडा मसाला टाकते. तर मी इथं एक वेलची, त्यानंतर एक लवंग आणि मिरी घेतली आणि दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे. त्यानंतर आपण जो कांदा बारीक कट केला होता तो टाकून घ्यायचा आहे. आता छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे.
तर इथे कांदा परतला की लगेच याच्यामध्ये आपण जे टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट केली ते टाकायची. आता हे छान असं परतून घ्यायचं. हे परतत असताना याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकते, जास्त नाही टाकायची, तर थोडीशी साखर टाकायची आपल्याला याच्यामध्ये. थोडासा टोमॅटोचा आंबटपणा जायसाठी थोडी टाकायची. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा चम्मच बेसन पीठ घेते आणि थोडंसं भाजीला घट्टपणा पण येतो, मसाला पण मिक्स होतो एकत्र छान असा. तर थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण घरचे मसाले घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे धना पावडर टाकते थोडी, जिरा पावडर, त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे थोडासा, हळद टाकायची याच्यामध्ये आणि लाल तिखट टाकायचं आहे. बस एवढेच मसाले टाकायचे आपल्याला. हे छान असं परतून घ्यायचं. याच्यामध्ये लगेच चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. हे छान आता सर्व एकत्र शिजवून घ्यायचं कमी गॅसवरतीच. तर जेव्हा आपल्याकडं भाजीला काही नसतं ना अचानक, त्यावेळेस आपण ही भाजी करू शकतो. म्हणजे घरात लगेचच काही भाजीला नाही आपल्याकडं, तर त्यावेळेस आपण ही भाजी बनवू शकतो. आता हे परतून झाल्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जे कांदे उकडून घेतले होते ना ते टाकायचे याच्यामध्ये. याच्यात आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे, जास्त नाही, कारण आपण कांदे उकडून ऑलरेडी घेतलेले आहेत, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडासा मसाला शिजेल इतकंच पाणी टाकायचं आहे. छान अशी घट्टसर थोडीशी भाजी घट्टसर करायची आहे, म्हणजे खायला पण छान लागते. आता झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. कमी गॅसवरती आपल्याला एक पाच एक मिनटं शिजवायची आहे, कारण ऑलरेडी सगळं शिजलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे एक पाच मिनटं आपण शिजवून घेऊ. तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली. पाहू शकता भरलेल्या कांद्याची भाजी आपण बनवली आहे. एकदम छान अशी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट तयार होणारी अशी आपण भाजी बनवली आहे. तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली. तर आता आपण गॅस बंद करू. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान अशी चव लागते याची. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.